नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत खपली गव्हाची खीर म्हणजे गवल्याची खीर. त्यासाठी मी अर्धी वाटी गहू घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडे असे भिजवून घेतलेले आहे. थोडा वेळ तसेच ठेवून मिक्सरमधून एकदम बारीक न करता थोडेसे असं बारीक मोठे करून घ्यायचे आहे. कुकरमध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता जे गहू बारीक करून घेतले होते ते घालून घ्यायचे आहे. सुंठा पावडर घालून घ्यायचे आहे. थोडंसं भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. आणि मी ओले खोबरे जरा खिसून आणि जरा असे तुकडे घालून घेतलेले आहे. गरम पाणी घालून घ्यायचे. उकळी आली की कुकरचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायचे आहे. आता इकडे कढईमध्ये ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. मी गूळ घालून घेतलेला आहे. हे आपण खीर गुळामध्ये करणार आहोत. सुंठ पावडर आणि वेलची पावडर घालून घेणार आहोत. आपली गहू गहू शिजून तयार आहेत. त्यामध्ये आता ते घालून घ्यायचे आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. गूळही पागळून झालेला आहे. गरम पाणी घालून घ्यायचं आहे. उकळी आली की आपली तयार आहे गवल्याची खीर.